Jansangramnews, बातमीची सत्यता हीच आमची ओळख.
भाजपातर्फे महिला नगराध्यक्षाकरिता सौ नयना उमेश तुळसकर यांनी आज नामांकन अर्ज भरलाय. हिंगणघाट नगराध्यक्ष पदासाठी भाजपानं सौ नयना उमेश तुळसकर यांची अधिकृत उमेदवार म्हणून निवड करता शहरातील राजकारण ढवळून निघालाय. माजी नगराध्यक्ष प्रेमबाबू बस्तानी यांच्या पत्नी सौ जया बस्तानी यांना तिकीट नाकारल्याने त्यांनी नाराजी व्यक्त करत अपक्ष म्हणून नामांकन अर्ज दाखल केलाय. डॉक्टर उमेश तुळसकर यांनी अलीकडेच भाजपातून शिवसेना उबाठामध्ये प्रवेश करून पुन्हा भाजपात पुनरागमन केलं होतं. त्यामुळे शेवटच्या दिवशी तुळसकरांकडे कल वाढल्याने बस्तानी समर्थकात संताप पसरला. यामुळे भाजपात दोन गट स्पष्टपणे तयार झाले असून शहरात वेगळंच राजकीय चित्र दिसत आहे. अर्ज मागे घेण्याच्या अंतिम तारखेपर्यंत पक्षश्रेष्ठी मध्यस्थी करतील का याबाबत चर्चांना उधाण आलाय. या निवडणुकीत अधिकृत उमेदवार की बंडखोर उमेदवार, जनतेचा कौल कोणाला मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. आकाश बोरीकर, Jansangram news, Hinganghat.